सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, सीईओ जिल्हा परिषद नाशिक, आपल्याला आवाहन करू इच्छिते की बारा जानेवारी ते सोळा जानेवारी पर्यंत आपल्या नाशिक जिल्ह्यात राष्ट्रीय युवा महोत्सवचे आयोजन होत आहे आणि त्याच्यासाठी आपले माननीय पंतप्रधान महोदय स्वतः नाशिक जिल्ह्यात येत आहे आणि त्यांच्यासोबतच सगळे वेगवेगळे राज्यातून आपले युवा पण येत आहे आणि असे आठ हजार युवा आपले पाहुणे म्हणून नाशिक जिल्ह्यात येणार आहे आणि अशी आपले जे युवा आहे सगळीकडे गावी गावा पण फिरणार आहे. जसं की आपली परंपरा आहे की अतिथी देवो भवा आणि अतिथी आल्यानंतर आपण त्यांचे स्वागत करतो, घरी स्वच्छता ठेवतो. तसेच आपल्याला आपल्या नाशिक जिल्ह्यात सगळी ग्रामपंचायतीला खूप स्वच्छता ठेवायची आहे. त्याच्यासाठी जिल्हा परिषदेने पुढाकार घेऊन एक विशेष मोहीम सहा दिवसाची हाती घेतलेली आहे, जे उद्यापासनं म्हणजे सहा जानेवारीपासनं सुरू होत आहे. तर मी आपल्याला आवाहन करू इच्छिते की आपण सगळे लोक याच्यामध्ये सहभागी व्हावा. मी प्रत्येक सरपंच, ग्रामसेवक आणि त्यांची पूर्ण यंत्रणा, सगळे पंचायत सदस्य आणि ग्रामस्थ आपल्याशी परत विनंती करते की आपण या स्वच्छता मोहिमेमध्ये स्वतः सहभागी व्हावा, लोकांना सहभागी करा आणि एक एक गली कोना आपल्याला प्रत्येक ठिकाण स्वच्छ करायचे आहे आणि आपल्या नाशिक जिल्ह्याच्या मान सन्मानसाठी याच्यासाठी काम करायचे आहे. आणि परत मी आपल्याला या कार्यक्रमात सुद्धा आमंत्रित करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.